नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले सात, देवपूजा वगैरे सगळे आवरले. बागेमध्ये ना आता मोगऱ्याची फुलं भरपूर येऊ लागले, तर देवांना स्वस्तिकची फुलं आणि जास्वंदीची फुलं नाही आणली, फक्त मोगऱ्याची फुलं तेवढी घातली. सकाळची आपल्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आणि इथं माझे भाचीबाईची सुद्धा आंघोळ झाले. आंघोळ केल्या केल्या त्यांना देवाला नमस्कार करण्याची सवय त्यांची चालले. इथं पूजापाठ, तर त्यांचं चालू दे पूजापाठ. तर ह्यांचं शिक्षण ना B S C I T झालेलं आहे बरं का. तर ह्या सगळ्यात मोठ्या माझ्या भाचीबाई आहेत. परीनं ना काल जे टोपणाला पेंट करत होते ना, तर कमाल केले बरं का. बघू कौशल्य दाखवले. तर टोपणाला कलर दिले. मी आश्चर्य झाले की ह्यात काय टाकले. तूप वात टाकून फ्रीजमध्ये ठेवून तुपाला घट्ट केले. त्या दिव्यालाच नाव पिल्लू. काय ऍक्टिव्हिटी आहे सानू. <laughs> सानूच इथं चाललंय चहा. परी आपल्याला होते दिवा. आत्याला दाखव का? हा, व्हेरी गुड. नमस्कार करा बसून. लगेच जाणार परी ते का नाही? हो, काल केलं होतं बघा. तर किती सुंदर दिवा तयार केलाय. मला सुद्धा कधी असं सुचलं नाही सानू.
आई, ते वात मध्ये असते ती होई म्हणून वाजली.
हो. हम्म. नाही नाही, मस्त केले. आत्याला बोला जा की. परीचा दिवा बघा की. <laughs> आ मस्त केलं की नाही?
तेल टाकलं असतं तर झालं असतं नाही.
मग काय तर कसं केलंय बघा की. छान जळायला लागलंय मंद. मेणबत्ती कुठनं आणले? फ्रीजमध्ये ठेवून घट्ट केले. हा, नाही नाही, हे कालची आयडिया हिचे.
मी म्हणजे आत्ता टाकलंय त्याला ते.
आ इथं माझा टोमॅटो कांदा नाश्त्यासाठी भाजीसाठी चिरणं चालू आहे.
सोलापुरात जास्त असतात ना.
हा, दुकानातले थम्सअप पिलेले. मस्त जळतोय परीचा दिवा, एक नंबर. कमेंटमध्ये सांगा परीचं डोकं वर का. तर मला तर खूप आश्चर्य वाटते, ज्या गोष्टी आपल्याला सुचत पण नाहीत त्या मुलांना सुचतायत. <laughs>
आजी, तुझं पीक.
मस्त जळतोय दिवा, एकदम बेस्ट.
दीदी.
सकाळचे वाजले साडेआठ, तर आज खूप उशीर झाले कामाला. का सांगते, सकाळी उठल्या उठल्या जे आपण पारूस वगैरे काढतो तर तीन चार दिवसाला झाडाला पाणी घालावं लागतंय. ऊन असं भरपूर आहे आणि आपले झाडं पण भरपूर आहेत, तर आळीपाळीनं पाणी घालत असते. जे पुढचे मेन अंगणातले झाडं आहेत का त्याला पाच सहा दिवसांनी घालते. जे फळांचे झाड आहेत त्याला एका दिवसाआड दररोज असं घालत असते. म्हटलं आंघोळीच्या अगोदर झाडांना पाणी सडा वगैरे असं करून घेतलं, त्यामुळे उशीर झाला. आणि आज देवपूजा पण ना एका दिवसाआड दोन दिवसाआड मी घासून देवपूजा करत असते, त्याला प्रॉपर उशीर गेला. आणि भाजींची तयारी वगैरे केले, बाहेर भात ठेवले. आज टोमॅटोची चटणी आणि मस्तपैकी डाळीची आमटी, भात, चपाती, कैरीची चटणी असं मेनू आहे. तर म्हटलं आता हे पण आलेत मळ्यातनं, उशीर झाले, मलाच उशीर झाले, साडेआठ वाजले.
तर लागलंच आता नाश्ता करूनच चपात्या बनवायला घेते. घरच्या रव्याचं ना उपीट बनवायचंय, तर त्यासाठी सगळं तयार केलंय. तर एकाच वाटीमध्ये आचारी स्टाईल मिरची, कांदा, टमॅटो, आपलं डाळ सगळं घेतलंय. कढीपत्ता पण ह्यातच आहे. तर तूप कडे सगळं असं तयारी केलंय बाहेर नेण्यासाठी, चुलीवरतीच बनवणार आहे. तर बाहेर बरंच असं कालवा आहे, त्यांचं काय कालवा आहे ते मला बघायचंय. आणि परीचा दिवा आणखीन जळतंय. किती उशीर झाला, छोटू राम आहे, छोटासा दिवा आहे, तर अर्धा तास झालं जळतंय. बरेच असे कमेंट करायचे की देवाऱ्यावरती काय वजं ठेवू नको, पण आधीपासूनच ना माझ्या लग्नाच्या आधीच देवारा बनवलेला आहे, त्यामुळं काही मला चेंज करता येत नाही. त्यामुळं जसं आहे तसं मंदिर मला खूप आवडते. परीचा दिवा बघा अजून जळतंय. आणि हे वज्याचं लोणच्यात जर बोललं तर परत मी लोणचं ह्या कपाटात काढून ठेवणार आहे. आणि हे जे बीट जर पिकली का काढली? अगो बाई, तर काल जांभळे कच्चे होते, आज पिकले लगेच अचानक. वरून दाखवायला पाहिजे दिसतंय.
कच्चं भरायचं म्हणून खायला तर मी
कोणी काढली ग? परिवार आहे का खाली आले आता?
अरे कच्चे असले तरी चालतं.
पक्षी पण लय पाडायला लागले ते आई, द्राक्षाचं घड पडल्यासारखं पडायला लागलंय.
अगं नाही ग दीदी, पक्षी नाही ते मी.
हे बघा ताई किती नासाडे काय काय, दररोज एवढं पडायला लागले, दररोज पिका लागले, पिका लागले. पोरं जायला आणि जांभळं पूर्ण पिकते ती. आव असं दिसत नाही कॅमेरामध्ये आई. बघा ही जवळच एक आहे बघा, श्रुतू खायला लागले की कच्चं खायला त्या कसलं खायला ते काय माहित.
कच्चं
तिथं एक दिसतंय.
आम्हाला चांगलं वाटायला.
आई तुरट लागते व
नाही त्या तिथलं दिसतंय.
नाही.
अगं तिथले दोन चार काढले का पण
मला कच्चे, अहो ते कच्चे जात्या.
वर पत्र्यावर चढून
अहो पिकलेलं गोड कसं खायला भेटणार?
आत्या आत्या गेल्यावरच पिकतंय ते सगळं आता.
खायला टाइम कोणाला करायचं?
अहो
<laughs> ए सानू, तुरट तर तुरट खाऊन घ्या, मामाच्या गावाला जांभळं खाऊन आली म्हणून सांगायचं.
दोन दिवस थांब की, दोन दिवस
हा अजून चार पाच दिवसात पिकतात ताई.
दोन दिवस आई वरची बघ, दोन दिवसात पिकते ते दोन दिवसात.
हा पिकते ती आता, काल नव्हती तर आज लगेच दिसायला लागले ते.
नाही पाडत ग दीदी, प्लीज. घरातली पाडत नसतात.
कुठले ही बेन पत्र्यावर ही तर ही पिकलीच बघा आता, हे ह्यांच्याकडनं काढून घ्या. ही वरचं घर दिसतंय का हे का हे तुमच्या डोक्यावरचं?
तिथलंच काढून दिलं आई, काढून दिलं नाही.
आ नाही नाही, आत्याच्या बरोबर डोक्यावर
ही बघा ही
ती पण पिकते. ए बाबा काढतेत परी, तुम्ही डव असताना कच्चे पडते ती बघ.
आता नको, थोडा वेळ थांबा की जरा.
हा मग काय तर चला. तर हा आपला घरचा रवा आहे, तर ह्याच्यामध्ये तूप घातलंय, तर आपल्या घरच्या गिरणीतलं बघू शकता, त्यामुळं कलर असा लाल आहे. तर चला उपीट करण्यासाठी पूर्ण असं रवा भाजून घेते. आणि इकडं नाश्त्यासाठी ना पूर्ण असे चमचे बाउल्स वगैरे आटले, भाजीची तयारी. परूचं काहीतरी काय क्रिएटिव्हिटी चालू असते होय परू. उपीट करण्यासाठी पूर्ण मी तुपाचा वापर केलाय, अजिबात तेलाचा नाही, सगळे मुलंच आहेत त्यामुळं बघू शकता. ह्याला सुद्धा किती भारी असं कट आलाय, एक नंबर. उकळते पाणी आता.
तर आपला रवा पण व्यवस्थित असं मी भाजून घेतलाय. घरगुती रवा असला ना पाणी जास्त ठेवावं लागतं. आता तुम्हाला पाणी दिसतंय जास्त, पण आता बघू शकता एक पाच ते सहा मिनिटांनी पूर्ण हे पाणी ना हे रवा जो आहे का आटरून घेतं पूर्ण. तर चला ह्याला मिक्स करून घेते गाठ्या व्हायच्या अगोदर. बघू शकता पूर्ण पाणी अटून गेले आणि दोन मिनिटं ह्याला वाफ काढायची. सुटसुटीत असं आपलं उपीट होते. आता वळखायला सुद्धा येत नाही की घरचा रवा आहे की बाहेरचा रवा आहे. मस्त ह्याच्यावरती कोथिंबीर थोडी टाकायची, उतरून वाफ काढून घेणार. मस्त एक वाफ काढली की झालं आपली उपीट तयार. त्याच्यावरती झाकून घेणार आणि आपलं वापलंच तर ह्याच्यात मी ठेवलेलं उलटून उपीटाचं आपलं टोमॅटोची चटणी बनवून घेणार सगळी गँग बाहेर येईपर्यंत. चुलीवरतीच बनवायचं आणि तिथंच खायचं, त्यात एक मजा वेगळी आहे बरं का. आणि बाहेर गार हवा तुम्हाला तर माहिती आहे सगळीकडेच भयानक अशी उष्णता आहे, त्यामुळे एकत्र इथल्या इथं खायचं, इथल्या इथं भांडी गोळा करायचं आणि इथल्या इथं चहा करून प्यायचं, एक नंबर असं फिलिंग येतं. तुम्हाला तर माहितीच आहे, मी नेहमी सांगत असते माझ्या चुलीवरचे दोन कड्या आहेत, एक मोठी एक छोटीवाली. तर ह्या दोन कड्या ना मी जास्तीत जास्त चुलीवरती यूज करते. अशी एक मध्ये कमेंट आलेली की ताई तुम्ही कढई दुसरी घ्या, तुम्ही व्हिडिओ करता तर, म्हणजे दिखाव्यासाठी तर मी काय करतच नाही. तर आपलं जे आहे ते आहे बरं का. तर नवीन घ्या आणि ते शूटिंग करायच्या वेळेसच दाखवा, परत ते ठेवा, तसं काय मी करत नाही बरं का. जे मी दररोज रेग्युलर ह्या कढया वापरते तेच घेते. आणि चुलीवरती कढई शेवटी ही काळी होणारच खालून, तर गॅसवरती जशी असते तशी काही नसते आणि खाली काजळी असते त्यामुळं काळं वगैरे लागू शकतं. त्यामुळं समजून घ्या ह्या दोन कढया आहेत का मी प्रॉपर चुलीवरती वापरते. आणि तुम्ही काय मनाला म्हणजे लावून घेऊ नका आणि रागायला सुद्धा येऊ नका, आपले आहेत म्हणून मी तुम्हाला बोलते. तर चला सगळे आपल्या घरच्या रव्याचा आपलं उपमा खाणं चालू आहे. तर छान उपम्याचा आम्ही आनंद घेतोय. आणि जे घरचा रवा असतो का बाहेरच्या रव्यापेक्षा अगदी पौष्टिक असतो. परी पुढे येऊन लागते तुला. तर चला नाश्ता करून घेतो. अगदी सुटसुटीत असं झालंय. ताई घरचा रव्याचा आहे बरं का, सोजे लावलेल्या, ओळखायला तर टेस्ट लागते ना.
मोठा मोठा भरडा आहे.
हा पण लई ह्याला कष्ट आहे अहो, सुट्टा होतोय पण कष्ट लय आहे. पीठ वेगळं ही वेगळं व्हायचं ते आई करतात म्हणून बरं आहे. चुलीवरती ना अशी तुरीची डाळ शिजत घातलेली, धुणं भांडे होईपर्यंत बघू शकता एक नंबर आपली डाळ शिजले. तर ह्याला एक जीव करून ना तर असं फक्त लसूण आणि आलं बारीक करून घेतलंय ह्या डाळीसाठी. आणि आपलं ताजं कढीपत्ता आणि इकडं ना आपलं आंब्याची चटणी बनवायची. कैरीच्या चटणीसाठी ना आज हरभऱ्याची डाळ भिजत घातल्या, एकदा हरभऱ्याची डाळीची एकदा शेंगदाण्याची डाळीची. आणि आपलं मुरंबा बघा, मुलं खाऊन खाऊन एवढं ठेवलंय, मस्त मुरलंय. तर सकाळचे वाजलेत बरोबर अकरा. तर नाश्ता, स्वयंपाक, परत घरातलं जे आपलं फरशी वगैरे पुसायचं असतं ते सगळं क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतलं. फक्त डाळ तडका मारायचा आणि आपली चटणी बनवायची आहे कैरीची. तर चला ते पण बनवून घेते. लागलंच मग सगळे जेवायला बसायला बरं पडतं. नाश्ता केल्यामुळे मुलं काय तर काय खातात. आणि मुरंबा पण ना तर करून मला वाटतं दोन दिवस झाले गच्च भरलेलं हे, अगदी खचाखच भरलेलं, अर्ध्याच्या खाली आलेलं हे भरणी. आणि जितकं मुरेल ना तितकं छान लागते बरं का, मस्तच लागते. तर माझी पण वहिनी बनवते, वहिनी बनवते साखरेचं, साखरेचं पण खूप छान लागतं बरं का. जसं की ते एक रुपयाला चॉकलेट असते बघा, कच्चा आम, सेम तसंच लागतंय. चला तर आता बाहेर ऊन पडले, चुलीवरती जर डाळ फोडणी टाकायची म्हणत तर आता मी इथं डाळ फोडणी टाकणार. लागलं कैरीचे पण आपलं चटणी करणार आहे. आणि मुलं काय करतायत बघू. चिल्लर पार्टीचं चाललंय मस्ती, कोण मोबाईल बघते कोण टीव्ही बघते. होय सानू, चालू दे ह्यांचं. मुरंबा खाल्ला का कुणी कुणी?
दीदी,
अरे गय, कैरीचे बनवले की बनवले की मी कैरीचे केल्या, आईने जवसाची बनवली.
काल संध्याकाळी बाबांना चटणीच राहिली नाही.
बघू टेस्ट, वास तर भारी आला, मस्त. आजी छान झालं सांग. हा मस्त भाजले हो, भाजण्यावर असते जवसा चटणी. ए चला बोलले दीदीला ते जेवायला पिल्लं मस्त झालंय म्हणते.
झाली.
खायला जवसा चटणी, आपली कैरी चटणी आज जास्त केल्या. टोमॅटोची चटणी. आत्याचं चाप मी घातलाय तर माझ्या डोक्यातनं काढून घेऊन गेले हो का काय पोरगे तिची आत्या म्हणल्यासारखं. तर बरं कम्फर्टेबल आहे, मी पण घेते ती आता मला चाप. उन्हाळ्यात बरं आहे. होय परू? हा नाही बरं आहे, कम्फर्टेबल आहे. आज सानूचं आवडतं डाळ केलंय. <laughs> आव
तुम्हाला पुरत नाही म्हणून आता.
काल पुरलं नाही ना तुम्हाला, म्हणून म्हणला चार आंब्याचं करावं. चटना का चटणी. हाती घेऊ दे परू, पाणी भरून जा तुझा. चला तर आम्ही सगळे आता जेवून घेतो. हो भात अरे हे केले की टोमॅटो चटणी, कैरी चटणी, जवसा चटणी, चपाती आणा लागले ते. दुपारचे वाजलेत दोन. तर ह्यांचं इथं भेळ पार्टी चालू आहे. कोणाला क्रेडिट जाते?
मी केले.
आम्ही सगळे कापून दिलंय.
<laughs>
मी पहिले सगळ्यात जास्त काम केलंय.
टोमॅटो तिने कापले, पण सगळं प्रमाण तिने कापले.
हा
सगळ्यात मेन कोण कापला?
प्रमाण मी टाकलंय, प्रमाण मी टाकलंय, प्रमाण टाकलंय.
तू बर, चौघांचं क्रेडिट आहे. चौघांचं म्हणजे चौघांचं. बघू कसं केलंय, कसं केलंय बघू.
काहीच नाही.
ए असं थांबा, मला फोटो काढू तुम. तर ह्यांचं चालू दे, गुळाचं पाणी, चिंचेचं पाणी, काय चालतंय चालू दे. इथं मला आलंय नळाला पाणी भर दुपारी, तर हे सगळं घासून घ्यायचंय. तर कॅन्डे वगैरे खाली करून घेतले. पाणी बिलकुल नव्हतं आपल्याला, बरं झालं पाणी आले. पाणी भरून घेते आधी. संध्याकाळचे संध्याकाळचे वाजलेत पाच. तर माझं साफसफाईचं काम चालू आहे. मनू पण उठली, सोफ्याचं कवर, बेडशीट वगैरे बघायला नको काय, तर सगळी स्वच्छता करायची आहे. तर ही शेजारची आहे, ही पण सुट्टीला आले. चावल चावल <laughs> चावल चावल <laughs> नको चावल सांजल <laughs> नको नको बाळा, ओळख नाही. आणि पाच वाजलेत, पाऊस पडतोय.
बस, मी इकडे
सईच्या लहानपणीची छत्रीची हा अवस्था बघा, परी वापरते. ये आता तर बरे झाले, आता परीचे झाले.
तरी चाहिए आता.
आता आता परला पण छोटी व्हायला लागले.
एवढी मोठी
परू हो
आई, त्या फोटोत ती एवढी मोठी दिसते.
मग की एवढी मोठी दिसते.
आई, माझ्या बर्थडेला मी तिथं घेऊन टाकलेलं.
हो हो, ये वरती या. तर पाऊस पडतोय, नॉर्मल आहे, जास्ती मोठे पण नाही आणि बारीक पण नाही, पण बरं आहे, उकाड्याला बरं आहे. तर इथंच आपल्या कट्ट्यावरती पाऊस लागत नाही, मुलं बॅट बॉल खेळतायत,
तू तिच्यात आहे, थांब मी आखणार.
छान वाटतंय वातावरणात एकदम भारी. थांबलं मळ्याला जायचं, पावसानं थांबवलं काय? आवाज येत नाही. आ होय, जायचंच आहे. <laughs> तर मळ्याला जाता जाता थांबल्या, पाऊस आले. तर कट्टा आहे, कट्ट्यावरती पत्र आहे, पण बरं आहे, मुलं बिनधास्त खेळू शकतात. बऱ्यापैकी पडतोय पाऊस. आमचं सगळ्यांचं चहा पाणी झालंय. मनू झोपली होती, मनू राहिली, तर मनूला दूध चपाती खा. शान आहे बाळ, दिवसभर झोपते आपली, रात्रभर रक्षण करते आपलं. गोम येऊ देत नाही, विंचूही देत नाही, खूप छान आहे म्हणून खा. आणि जे पन्हाळीचं पाणी वरून पडतंय ना खाली, असे मी बादल्या लावले, पाणी वाया जाऊ नये. तर वाऱ्याने काय पडे ना ह्याच्यामध्ये, तर म्हातारी बरंच गरजते. खूप दिवसांनी भरपूर असा मोठा पाऊस पडतोय. जे बादल्या लावले होते ते सुद्धा सगळे भरले. आणि गच्चीवरचं पाणी आता स्वच्छ असतं, मी खरं सांगते, गोडं पाणी असतं एकदम प्युअर. आणि मी ते धुण्याला भांड्याला सुद्धा वापरते बरं का ते पाणी. सुरुवातीचे जे घाण पाणी असते ते घेत नाही, झाडांना घालते. आणि शेवटी झाडांना पावसाचं पाणी एकच नंबर. चला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, देवाला दिवा वगैरे लावून घ्यायचंय. तर मसाले भात बनवायचं म्हणते मी आज. तर मसाले भाताची पूर्ण तयारी करते. आणि मसाला भात अशी टोमॅटोची चटणी आहे, परत डाळ आहे आणि खीर होती ना कालची, मुलांनी खीर खाल्ली, भरपूर असं उपीट होतं, उपीट खाल्ले. मला वाटत नाही भाजीची गरज असेल. आणि भरपूर असं कैरीची चटणी आहे फ्रीजमध्ये ठेवले, ती सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. ते सगळं विचार करूनच ना मी मसाले भाताचा निर्णय घेतलाय. म्हणजे जास्त आपल्याला भाजी लागत नाही. जे आपलं बाहेरचं सामान आहे चुलीपासलं, जसं की माझं बसायची जे हे फडकं असतं साडी, ते सगळं असं आत आणून ठेवलंय, भिजायला नको. बसायचं पाट, चूल झाकले ते पण दाखवते. उद्या चुलीवरती स्वयंपाक बनवायला येत नाही असं मला वाटतंय. ती चटणी पण भरपूर आहे. म्हणजे स्वयंपाक फक्त आता मला चपाती आणि मसाले भात असं बनवायचंय. तर हे भात आहे, हे भात मी खाईन. मनू आणखीन एकदा खायला आले, मनूला भूक लागले थंडीनं पावसामुळं. आणि बघू शकता स्पीड बघा पावसाचं किती मोठं स्पीड आहे. भरपूर दिवसांनी मी बघितलंय असं. आणि आपली चूल त्याच्यावरती मी झाकले खराब तवा बघा. असं वाटायलंय पावसात भिजून सगळं घासून घ्यावं, पण आता घरात पाहुणे आहेत त्यामुळं मला काम आहे, त्यामुळे मी करू शकत नाही. बघू शकता घाण कशी चालले पावसानं. आपल्या चुलीतलं राख आहे ती बहुतेक, हा राखच आहे बघा. भरपूर मोठा पाऊस आहे, बादल्या भरलेत आपल्या. ए पाऊस बघायला चांगलं वाटेल आहे खिडकीत. ते बाहेर आहे का तू? एस टी हा ठीक आहे, ड्रायव्हर आहे का सार्थक? ड्रायव्हर लाजतोय ड्रायव्हर. पाऊस लय मोठा आहे.
पाऊस मोठा आहे.
हा
ती काळा गाडीत म्हटलं पाऊस बंद झाल्यावर
राहू द्या, राहू द्या, नका राहू द्या आता.
भरलं असतं ग. जड झालं ना भरलं.
होय की झाडांना घालूया आता. किती मोठा पाऊस, किती झाडांना पाणी गेलं आता.
एवढ्या पावसात काय होतं त्यांना?
हा मोठा आहे की,
पावसात काय होतं?
भरपूर मोठा पाऊस आहे. हे बघा साईबाई. हा मसाले भातासाठी असं मध्यम आकाराचे असे मिरच्या कट केले, परत कांदा टमाटर सगळं उभं उभं, थोडीशी कोथिंबीर, परत आपलं बिर्याणी मसाला घालत नाही पण ह्यावेळेस घालावं म्हटलं, मुलं आहेत. आणि आपले खडे मसाले, आलं लसूण ठेचून घेतले आणि असं पाण्यात टाकले बटाटं. एरवी माझ्याकडे सगळ्या भाज्या असतात. जास्तीत जास्त मसाल्या मसाला भातामध्ये ना शिमला मिरची वापरायची बरं का, खूप छान टेस्ट असते. शिमला मिरची, परत फ्लावर घालत असते, वांगं घालत असते, पण नाही आहे काही प्रॉब्लेम नाही, जेवढं आहे तेवढंच करते. असंही मसाले भात आपलं खूप छान लागतं. साडेसात वाजलेत, हे पावसात अडकलेत तर आणखीन काही आले नाही तोपर्यंत म्हणलं चला आपलं मसाले भात बनवून घ्यावं. मसाले मसाले भात आहे ना पूर्ण मी तुपात बनवते. तर तुपात बनवले नाही मसाले भात अगदी सुटसुटीत असं होते. तर पाऊण किलो येईल इतकं मी तांदूळ घेतले मसाले भातासाठी.
वाटायलंय तर परीला मटणासारखा वास येतोय. तर पेशन्स राहत नाहीत मुलांना. मसाला भात बनवायचं चालू आहे आणि आपला खडा मसाला वगैरे घातलाय.
कुठला मसाला आहे?
आणि मसाला भातात पाणी घालायच्या अगोदर ना मी काय करते माहिती आहे का, एक पाच ते दहा मिनटं असं एकसारखं परतून घ्यायचं.
बिर्या- बिर्याणी मसाला आहे ग.
मग ह्याच्यानंतर अंदाजानुसार पाणी. भूक लागल्या गारगार हवेत गरम गरम मसाले भात. अजून बाबा आले नाही, ते कुठं फसलेत का माहिती. चला पाच शिट्ट्या काढून घेते मोजून.
कोणता
इथं बाहेर जेवते त्या मन त्या फ्रेंड्स आले तिकडे जानू आ कट्ट्यावरती लाईट. ह्या सईच्या दोन फ्रेंड्स आहेत, तर आमच्या शेजारी सुट्टीला आले. तर आधी ह्यांच्यापुरत्या दोन ताज्या चपात्या बनवल्या. तर आपलं मसाला भाताचं अपडेट बघू. पोळा लागलाय आणि पाऊस का आणखीन थांबला नाही.
तुझं झालं का तयार?
थोडंसं स्पीड कमी झालंय पण आहे पाऊस.
पटकन.
कसं झालंय बघू. तर आज हे घातले नाही, हळद घातले नाही. अगदी लग्नात बनवतात ना सेम तशा टाईप बनवलंय. वास तर एक नंबर.
वा,
<laughs> थांब थांब ढवळूया. तर शिट्ट्याचं मेजरमेंट व्यवस्थित पाहिजे बरं का. दाना ना दाना सुट्टा होतो. जेव्हा आपण तेल असो तूप असो त्याच्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटं ना असं एकसारखं एकसारखं फ्राय करत राहायचं.
काय भारी.
अगदी सुट्टा दाना ना दाना आपला मसाले भात हो नाही घेऊन जा की एकदम.
आई, हे खाऊन परत येते बरं का घ्यायला. नको, येत बसणार नाही.
तर आपला मसाले भात बघा एक नंबर. तर चला असंच मी गरम गरम सगळ्या मुलांना चपात्या भात आईची आमटी बनवून देणार आहे.
परीला विचार.
ते ताट तुला घे.
नको, मला भात नको आहे आत्ता, नको.
नको भात नको आहे, इतकं साईसाठी भात काढले, भात नको आता नको.
परत परत घेते.
मग किती घाईतली काढलं शिट्टी. असो आपल्याला दाखवायचं होतं आपल्या सगळ्यांना. तर असा आपला मसाले भात झालाय एक नंबर. तर साईला देते गाईची आमटी पण गेले घेऊन.
आमटी
हा काय काय घेऊन जाणार आहे?
काय ते दे.
अजून वाफ बसते सोनू.
हम्म.
पप्पा कुठे गेलं? तर अशी टोमॅटो चटणी डाळीची आमटी गरम केली आहे.
माझं माझं कुठं आहे?
अगदी ते मसाले भात परत घेऊन चालले काय? तू पण परत घेऊन जा.
माझा चम्मच कुठे गेला?
कशाचा? तर थांब थांब, त्याचं त्याला वेगळं घाला.
तेच की. आमटी
ते बरं आहे आपलं आपलं वाढून खाते त्या.
आमटी.
गरम आहे आमटीला पण वेगळी पळी देते का? हा पोळलं का?
वा,
हा जरा हा ओके. मी देऊ का? आणि भात घ्यायला येते ना परत गरम गरम जा. जा हे चाललंय खायला
तुझं कुठे गेलं? डाळीची आमटी पण दे.
देऊ ना. तर इथं चालले कट्ट्यावरती छान गार हवेत पावसात जेवण यांचं. अगं बाई वाडावाडी वाडावाडी. <laughs> मी मयात असंच करते माहिती आहे का? व्हेरी गुड, छान जेवा. गारगार पावसात सगळे गरम गरम जेवायला घेतलंय आणि सगळं जेवण करतोय. तर मनू सुद्धा बस सई गेली चपाती आणण्यासाठी आणि लाईट गेले, इन्व्हर्टरवरती काम चालू आहे. तर निवांत गारगार छान वाटायला की नाही गरम गरम? हा होय ना? सार्थक कसं झालं जेवण? छान ना?
जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे गोळा करून ठेवली, कारण की बाहेर पाऊस येत होता आणि पन्हाळ्याचं पाणी धरून ठेवलं होतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मोह मला आवरलं नाही किचन साफ करायचं, तर विचार केला भांडी बिंडी सगळं बाहेर वगैरे नेऊन ठेवली आणि सगळं किचन क्लीन करावं म्हटलं. पावसाचं पाणी अगदी प्युअर असतं बरं का. तर चला म्हटलं आपलं खिडकी, किचन, ओटा, गॅस सगळंच क्लीन करून घेतलं लागलंच. आणि पावसाळा आहे म्हटल्यानंतर पहिला पाऊस आहे बरं का, तर गोम छोटे छोटे ते काय म्हणतात कानात जायचं ते सापासारखं असतं ना, त्याला काय म्हणतात मला कळे ना, तर ते वगैरे बरंच निघत होते. जे गरमीनं म्हणजे आत बसलेले ते गारव्यानं आता बाहेर येऊ लागले. तर तुम्हाला सांगते किचनमध्ये गोम आलेली, तर ते हे मारताय, तर एका ठिकाणी अडकून बसलेली चप्पल वगैरे घेऊन आमचं मारणं चालू आहे बरं का. तर खूप असे म्हणजे दाटणी ती बसलेली. आणि सगळ्यांना मसाले भात इतकं भारी आवडले ना, सगळ्यांना प्रचंड असं मसाले भात म्हणजे आवडला. आणि मी आता रात्रीचे वगैरे भांडे काही घासणार नाही, बाहेर पाऊस येतोय आणि जास्तीचं पण काय वेळ झालं नाही, साडेआठ वाजलेत रात्रीचं आणि इकडं क्लीन चाललंय. तर दिवसभराचा असा आमचा रुटीन होता बरं का, सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत. आणि पाऊस पण खूप मोठा जोरदार झाला, तुमच्याकडं पण झाला असेल. तर इथं गोमला मारलं चालू आहे, मगाशी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे इथं गोम अडकले. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, कमेंट करा छान छान. तुमचे कमेंट मी रोज वाचते आणि आईंनासुद्धा वाचून दाखवते. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बरं का. बघू शकता पाऊस पण खूप मोठा आलाय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.